लवकर दे, जाता जाता साहेबाला आलाय मग.
सर, पहिले माळुंकर सरला, मग तुम्हाला बरं.
हा, बाप्पा आणि इकडे तात्या बी भर का.
तुम्ही सांगितलं ना. साहेबांना आणि अभिजित भैया, कयूम साहेबांना.
अभिजित भैया, बेकर साखर आहे का?
नाही घेतली.
पैसे द्या पण आप्पा दोन.
म्हणजे अमृत वाटतो आम्हाला सर्वांना.
नाही, साहेबाला पहिल्या धारीचा.
अभिजित भैया.
सर,
अर्धी अर्धी घ्या मग.
सर, ही तुमची बगर साखर आहे.
हे अरे, अभिजित भैयांना आधी.
हो ना सर, हे काय?
कयूम साहेबांना आधी.
हो.
एक अजून यांना दे, कयूम साहेबांना.
तुम्ही घ्या सर.
नाही, घेतो ना.
मी घेतो, तुम्ही घ्या. ती बगर साखर आहे सर त्या.
हो, यांना दे ना.
सर, द्या लवकर, करून द्या.
बस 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 Thank you, thank you.
बस सगळं. हे इकडं तात्याला दे. तात्याला नाही, बरं, एवढी नका भरू आप्पा, थोडी थोडी द्या.
20 तारखेला.
धनुष्यबाण.
आणि आप्पाला काय सांगायचं काम नाही. म्हणलं भाऊ, आता 9ला नाही, 7 वाजता मी फिरून आलो तेव्हा वाजली.
हा, सकाळी.
सकाळी 7 वर झाली म्हणे 400. म्हणलं आता काय करतो भाऊ?
जवळजवळ 7:30 वाजले मी.
ओके.
काका धनुष्यबाण.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
या या पुढे या. चला हे लवकर. ए, ए, वरती जा ना, ती घेऊन जा ना.
Pradeep ji Jaiswal साहब आप आगे बढ़ो, जायसवाल साहब आप आगे बढ़ो.
इकडे व्यापारी उद्या कयूम साहेबांचं करा, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. विश्वनाथ भाऊ कुठे?
विश्वनाथ भाऊ, हो विश्वनाथ भाऊ.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की.
आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो. सातत्याने आपल्यालाही 2.5-3 तास झाले, त्याच्यामुळे आज आपल्या इथं समारोप करतो म्हणून आपल्या सर्व आल्याबद्दल सर्व माता बंधू भगिनींना आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जायसवाल साहब तुम आगे बढ़ो, जायसवाल साहब तुम आगे बढ़ो.
मध्य का नेता कैसा हो,
जायसवाल साहब जैसा हो,
लोकप्रिय आमदार कैसा हो,
जायसवाल साहब जैसा हो.
20 तारखेचा एकच निशाण.
अरे आमच्या लाडक्या बहिणींचं एकच निशान, आमच्या लाडक्या बहिणींचं एकच निशान. मध्य का आमदार कैसा हो?
चला आलेल्या सर्वांचे धन्यवाद.
Pradeepji Jaiswal साहेब यांनी जे कामं केले त्या कामाचा रेफरन्स म्हणून आज तुम्ही बघितलं की रांगोळ्या असतील किंवा मुख्यमंत्र्याची रांगोळी असू द्या, जयस्वाल साहेबाची रांगोळी असू द्या, हा आनंद या रांगोळीतून व्यक्त करून राहिले आमची जनता. कारण मध्येत आम्हाला गरज आहे जयस्वाल साहेबांची, कारण जयस्वाल साहेबांचं काम हा रेफरन्स आहे. आणि आता तुम्ही हा लेखाजोखा पाहिला, किती महिला आनंदाने येत आहेत. दिवाळीसारखा सण असून सुद्धा महिला भाऊबीजला गेल्या नाहीत, पण जयस्वाल साहेबांची फेरी आमची म्हणजे आम्ही स्वतः उमेदवार आहोत हे त्याच्यातून सिद्ध होते. आणि आम्हाला जयस्वाल साहेबांसारखा माणूस पाहिजे, कारण आमच्या मध्येला गरज आहे. कारण आमचं खूप म्हणजे आता तुम्ही संभाजीनगर पाहता की किती समस्या होत्या, आता थोड्या थोड्या 2.5 वर्षात खूप कमी झाल्या, आता याच्यानंतरही आल्यावर खूप कमी होतील ही अपेक्षा आम्ही ठेवूनच हे काम करतोय. कारण जयस्वाल साहेबांचं काम, कारण अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेले, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आणि आमच्या मध्ये मेन सिटी आलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला ती डेव्हलप करायची आहे आणि आम्हाला म्हणून जयस्वाल साहेब पाहिजे. आणि शिंदे सरकारने पण भरभरून महिलांना दिलेले आहे आणि महिलांचा तो आनंद तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावर बघताय ना, तो दिसतोय. कारण आजपर्यंत घेणारे भरपूर आहेत, पण देणारा फक्त एकच आला की तो एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय की आम्हाला महाराष्ट्राला असे मुख्यमंत्री लाभले की आम्हाला महिलांना कोणालाच आमची आठवण आली नाही, पण यावेळेस ह्या मुख्यमंत्र्यांना लाडक्या बहिणींची आठवण आली आणि त्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा केले. कारण काही काही महिलांना तर आपण बघतो ना की माहीतही नव्हतं की खातं खोललं की ते मायनस मध्ये जाते, पण जेव्हा मुख्यमंत्र्यांनी पैसे टाकले आणि बँक मायनस मध्ये सांगितलं तेव्हा कळलं बायकांना की बँकेत पैसे राहू द्यावे लागतात. म्हणजे हे सुद्धा नॉलेज आमच्या महिलांना आलं. असंच जर नॉलेज आमच्या महिलांना आणि असा आनंद जर दिला तर आम्हाला दुसरा मुख्यमंत्री म्हणजे काय म्हणावं मुख्यमंत्र्यांना, आम्हाला कौतुक आहे, अभिमान आहे. आणि आमचे आमदार येणार म्हणजे 100% येणार. कारण हा लेखाजोखा तुम्ही पाहिला, हा म्हणजे मध्येचा तुम्ही आता किती दिवस झाले प्रचार फेऱ्या चालू आहेत, भरभरून प्रतिसाद भेटतोय आणि महिलांचा आनंद असू द्या, फटाक्याची आतिषबाजी असू द्या, का रांगोळीत म्हणजे रांगोळी काढून ते प्रेम व्यक्त होतंय, हे तुम्ही आम्ही सगळे बघतोय. त्याच्यामुळे सांगायची गरज नाही, 1001% जयस्वाल साहेब निवडून येणार आहेत, एवढं बोलते आणि थांबते.
जय महाराष्ट्र. आता आपण पाहिलं की जयस्वाल साहेबांची आपण रॅली पाहिलेली आहे मध्यसाठी. निश्चितच आपल्याला साहेबांची शहरासाठी खूप गरज आहे आणि साहेब हे निश्चितच आपल्या शहरातून निवडून येणार आहेत, कारण आपल्याला माहितीच आहे या सरकारने लाडकी बहीण योजना तसेच महिलांना खूप असे प्राधान्य दिलेले आहे. माझ्या मते हे सरकार निश्चितच महिलांसाठी खूप छान असे राहिलेले आहे आणि माझा पूर्णपणे सपोर्ट राहील आणि मला माहिती आहे निश्चितच प्रदीप जयस्वाल साहेबांचाच विजय होणार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.